बांगलादेशात हिंदूंचा नरसंहार, हिंदूंवर होणारे बांगलादेशी मुसलमानांचे अत्याचार, कोलकात्यात घडलेल्या महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि बदलापूर येथील आदर्श शाळेत गेल्या आठवड्यात तीन वर्षांच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणी भारतीय जनता पार्टी तसेच युवा मोर्चा व कामगार मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हुतात्मा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अनन्वित अत्याचार, अमानुष हत्या तसेच हिंदू मंदिरांवरील हल्ल्यांच्या निषेधार्थ आणि तेथील अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी तसेच डॉक्टर हे समाजाचे सेवक असून अनेकदा डॉक्टरांवर हल्ले होतात, महिला डॉक्टरांवर अत्याचार होतात. या घटना थांबवण्यासाठी maharashtra सरकारसोबतच केंद्र सरकारनेही कठोर पावलं उचलण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तसेच बदलापूरमध्ये शाळेतील तीन वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून त्यावरून हजारोंच्या संख्येने बदलापूरकर रस्त्यावर उतरले आहेत. या सर्व घटनांचा निषेध भारतीय जनता पार्टी आणि युवा मोर्चा व कामगार मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आला. अंबरनाथच्या हुतात्मा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्रित येत हे निदर्शनं केली. या मोर्चाप्रसंगी कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, राजेंद्र कुलकर्णी, दिलीप कनसे, विजय सुर्वे, वृंदा पटवर्धन, मानस जाधव, श्रद्धा गुंजाळ तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फाशी द्या, फाशी द्या. भारत माता की, भारत माता की.
आज आपल्या सर्वांना माहित आहे, ह्याच बांगलादेशाला पाकिस्तानच्या कब्जेतनं सोडण्याकरता कितीतरी भारतीय वीर जवानांनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली. ह्याच बांगलादेश करता भारताने काही नाही केलं, परंतु आज जेव्हा तिकडच्या हिंदूंना त्यांची गरज होती तेव्हा तिकडे हिंदूंचा नरसंहार करण्यात आला. कित्येक तरी हिंदूंच्या घरात जाऊन त्यांची लुटमार केली गेली, बायकांच्या बायकांना त्या ठिकाणी बलात्कार करण्यात आले बायकांचे. आणि एवढंच नाही तर हिंदू देवता मंदिरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली, मंदिरात लुटण्याचं काम त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये झालं. आज या सगळ्या गोष्टींना लक्षात घेत आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे अंबरनाथचे कार्यकर्ते, आम्ही त्या ठिकाणी भारताचे कार्यकर्ते म्हणून, एक हिंदू म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व रस्त्यावर उतरलो आहोत. आज या ठिकाणी आम्ही कठोर शब्दांमध्ये बांगलादेश या तिकडच्या मुसलमानांचं आम्ही खंडित खंडन करतो. तसेच आपल्या हक्कात बाजूच्या बदलापूर शहरामध्ये बारा वर्षाच्या चिमुकल्या मुलींवर त्या ठिकाणी, चार वर्षाच्या मुलींवर त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार केले जातात. आज या समाजामध्ये काय घडतंय, समाज कोणत्या थराला चाललाय, या गोष्टीचा विचार आज आपण या ठिकाणी केला पाहिजे. खरं तर आम्ही सर्वच या ठिकाणी या गोष्टीचं खंडन करतो, निषेध करतो आणि त्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे या मागणीने या सर्व या ठिकाणी आम्ही एक भारतीय म्हणून आज या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत.
आज अंबरनाथ शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने हिंदू आक्रोश मोर्चा आयोजित केलाय. तीनही गोष्टींसाठी बांगलादेशात जो नृशंस हिंदू संहार झाला, स्त्रियांवर अनवनीत अत्याचार झाले, मुलं बाळं कापली गेली. दुसरी गोष्ट, कोलकात्यामध्ये मोमीन जी आहे मोमिता, तिच्यावर नृशंस बलात्कार केला गेला आणि आज लक्षात आलेली बदलापूरकरांचा उद्रेक झालेली घटना म्हणजे छोट्याशा चिमुरडीवर झालेला अत्याचार. या सगळ्या गोष्टी बहुतेक आम्ही हिंदू आहोत म्हणून सहन करतोय का? तर आता यापुढे हिंदू सहन करणार नाही. सगळे हिंदू एकत्र येतील, बलात्काऱ्यांना, आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आणि जर बांगलादेशात आमच्या हिंदू बांधवांबरोबर हे अत्याचार होत असतील तर माझ्या भारत देशात सुद्धा बांगलादेशी आणि रोहिंगे राहताच कामा नयेत, त्यांच्यावर सरकारने कडक कारवाई करावी अशा सर्वांच्या वतीने मी सगळ्यांना निवेदन देते, सरकारला निवेदन देते. आम्हा सर्व हिंदूंच्या भावनांचा विचार करून, आमची कदर करून त्वरित कारवाई व्हावी ही आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची इच्छा आणि अपेक्षा आहे.
जे बांगलादेशामध्ये हिंदूंवरती मुस्लिमांनी जो अत्याचार केला त्या निषेधामध्ये आज आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पक्ष, युवा मोर्चा आणि कामगार मोर्चा, महिला मोर्चा यांच्यातर्फे हे निषेध मोर्चाचं आयोजन आज अंबरनाथ शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. आम्ही निषेध करत आहोत त्या बांगलादेशी मुस्लिमांचं, ज्यांनी इतक्या हिंदूंवरती अत्याचार केला, महिलांवरती अत्याचार केला, त्यांना उलट लटकून फाशी दिली आणि त्यांच्यावर जो अत्याचार केला असा जगात कुठेच अत्याचार झालेला नाही. अशा बांगलादेशींच्या वरती आम्ही निषेध करत आहोत आणि आम्ही सरकारला सांगतो यांच्या यांच्यावरती जास्तीत जास्त कलम लावून यांच्यावरती कायद्याने अटक करावे अशी आमची सरकारला विनंती राहील. बांगलादेश निषेध करतोय. बांगलादेश मुर्दाबाद, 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 बांगलादेश मुर्दाबाद, मुर्दाबाद.